नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काकडीपासून चटपटीत असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, तो पण खूप असा पौष्टिक. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी एक काकडी घेतलेली आहे. काकडी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि काकडी आपल्याला बारीक खिसणीने खिसून घ्यायचे. यामधलं बी वगैरे काही काढायचं नाही. काकडी आपण खिसून घेतलेली आहे. काकडी खिसून झाल्यानंतर यात आपण हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, लाल तिखट टाकून घ्यायचे, धने जिरे पावडर, त्यानंतर यात आपण 1 चमचा तीळ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचे आणि पाव वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे. सगळे पीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया. तांदळाच्या पिठाने हा मस्त खुसखुशीत असा होतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून आपल्याला याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. पण बॅटर हे जास्त पातळ असायला नको, थोडंसं दाटसरच असं ठेवायचं आहे. आणि बॅटर बनवून झाल्यानंतर मी इथे हे 10 मिनटं ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं तांदळाचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. त्यानंतर आपण इथे हे बॅटर घेतलेलं आहे. गॅसवर एक मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर त्यावर आपण अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे किंवा हे तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यात मी थोडीशी जिरे, मोहरी आणि थोडीशी तीळ आणि काळे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे पांढरे आणि काळे दोन्हीही तीळ टाकून घेतलेले आहेत. आणि तेल आपण हे थोडंसं पसरून घेऊया. आणि पसरून घेतल्यानंतर जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते बॅटर यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जेवढे लहान मोठे आकार तुम्हाला हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही ते टाकून घ्या. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 4-5 मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. 4-5 मिनटानंतर आपण हे झाकण काढून घेऊया. गॅस हा एकदम सुरुवातीला कमीच ठेवायचा आहे. आता झाकण काढल्यानंतर याला आपण पलटून घेऊया. अगदी सहज पलटतो, बिलकुल चिटकत नाही. आता हे पलटून घेतल्यानंतर खाल्ल्या पण साईडने आपण याला भाजून घ्यायचं आहे आणि परत याला आलटून पालटून आपण छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. हा आपला चटपटीत असा काकडीपासून पदार्थ तयार झालेला आहे. याला आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे सगळे बनवून घेतलेले आहेत. खायला पण खूप मस्त लागतो, अगदी चटपटीत लागतो. हे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दिलं तरीही त्यांच्या जेवणाच्या टाईमपर्यंत एकदम मऊ असे राहतात. हे तुम्ही चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा नुसतेही खाल्ले तरी खूप छान लागतात. अगदी झटपट होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर आजचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.